हा हा, सरळ ज्यांना हात दिले तेच वर करा, नाही दिल्यावर काय करते? त्या श्री संत नामदेव महाराजाच्या कीर्तनात वर जा, वर जा इकडे. त्या श्री संत नामदेव महाराजाच्या कीर्तनात वाळवंटात गोरोबा काकाला हात नव्हते तर थोटे आदळले तर हात फुटले. या नामदेव महाराजाच्या कीर्तनात असून जर वर नाही केले, हाय ते गायणार मी नाही म्हणणार, पण सरळ करा. आपली टाळी, यांचे टाळ आणि माऊली महाराजाचा पकवास. बघू आवाज. हा, विठोबा रखुमाई. एक एक आवाज येऊ द्या टाळीचा. एक एक टाळकरी थांबा, टाळकरी थांबा. एक एक आवाज आला पाहिजे. एक. रखुमाई विठोबा रखुमाई पुंडलिक वरदा. हात खाली घ्या, हात खाली घ्या. बकवास थांबा. टाळ वाजवा, टाळ बघू. टाळ टाळ. हा, टाळकरी थांबा. पकवास बघू. टाळ्या बघू आपल्या टाळ्या. एक मिनिट, एक मिनिट. इमानदारीनं सांगा, 100% वाजती का टाळी? हे एवढेच टाळकरी आहे, पण आवाज बघा. दाखवा बरं एकदा टाळ जोरात. हा, पकवास. टाळ्या बघू, टाळ्या. हा, कोटी कोटी धन्यवाद. आलंय आता 95 टक्क्यावर आलंय. अजून बघा बरं कोण झोपलंय का शेजारचं. 5% राहिलंय आता. टाळ टाळ. हा, पकवास. टाळ्या टाळ्या जोरात. बस, आलंय आता 99 वर आलंय. हे इकडचा कोपरा रिकामा राहिलाय जरा. सगळे आता बघा, हे आमचे माऊली महाराज 3 वेळा 10 वाजवते. 10 10 10. 2 नंबरला तेवढ्या वेळा टाळ, कटाळा करू नका टाळकरी. आणि 3 नंबरला तेवढा वेळा टाळ्या. बघू आता आवाज कुणाचा आहे त्या. टाळी.
ठोबा, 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 ठोबा. एक मिनिट, एक मिनिट. पहिलं टाळकरी उड्या लय मारत होते माऊली, तुम्ही तर उडीच मारणार तुम्ही. सगळे टाळकरी ह्या टोकापासून इने कर्यापर्यंत आणि इकडचे चोपदारासहित, नाही तर माझ्याकडे बी स्टँड आहे. सगळ्यांनी उडी मारायची हा? जय ठोबार. उंच उंच उंच, हा हा हा, सोनेबा. ता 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 ता, उंच उंच उंच, हा हा हा. बस, अशी जर आपली एकी असेल ना सगळी, तर कोणाची माय व्याली नाही आपल्याकडे वाकड्या नजरेनं पाहण्याच्या. सध्या दुर्जनांच्या शक्तीचा प्रभाव, त्याचं कारण आहे सज्जनांच्या एकीचा अभाव.
शांत बसा, शांत बसा.
भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने गोपाळांकडे पाहिलं, असे उदबत्ती छाप कशामुळे? म्हणले काय करतो कृष्णा, तो एक पाटलाचा पोरगा आहे, तुझ्या घरी दही दूध तूप लोणी भरपूर आहे, आमच्या घरी कुठं काय? म्हटले मग उद्यापासून आपण चोऱ्या करू, घ्या रे सामुग्री चोखट खडे सराटे काट्यानी, खडे घ्या सराटे घ्या आणि काट्या घ्या. खडे ते म्हणले शिंका असं वर बांधलेलं असं, ते खडे फेकायचे, जिकडं डबडब आवाज येतो तिकडं जायचं, जिकडं टनटन आवाज येतो ना तिकडं नाही जायचं. म्हटले ठीक आहे, सराटे कशाला?
एवढे गोपाळ जर चोऱ्या करायला गेलो, अंगणामध्ये पसरून ठेवायचे, त्यांच्या पायात मोडले, काढण्यात मग्न झाले की पळून जायचं. तिसरा गोपाळ म्हणला, ती पॅरागॉन चप्पल घालून आल्यावर मग भगवंत म्हटले त्याच्यासाठी वस्त्रमाळी घ्या, वस्त्रगाळी माती घ्या. चोऱ्या केल्या, दुधाने फोडले, पालते घातली, सकाळी उठून गवळणी पाहतात. पाहते गवळणी म्हणते नंदाच्या पोरे, आजी चोरी केली खरी, त्याच्याशिवाय चोरी कोणी केली नाही.
तव ते पालते
चला मग मोर्चा घेऊन. ह्या सगळ्या गवळणी एक आल्या. ह्या आताच मोर्चे निघतात असं नाही, त्याही काळात मोर्चे निघत होते. मग झालं बसून कृष्णाच्या खोड्या थांबल्याच पाहिजे. यशोदा म्हणले, ए गवळणी नाव, ए कोणत्या गावच्या रे? कशामुळे आला? एक गवळण आली पुढं, तुझं पोरग चोऱ्या करते, चोऱ्या. माझं माझं कृष्ण कृष्णा बोलवलं कृष्णा. हे 5 वर्षाचं पोरग, 5 वर्षाचे माझे बाळके, अंगणात माझ्या खेळगे, लटिकाची घेता आळगे गोकुळ. कशाला आळ घेता गे? बघ बघ माझ्या पोराकडे तर बघ. बाळ सगुण गुणाचे ताने गे, बाळ दिसतय गोजीरवाने, काय सांगता गाराने गे
गोकुळच्या राणी.
कशाला गाराने सांगता ग? एका गवळणीला यायला उशीर झालता, सगळा मंडप हाऊसफुल झालता, तिला उन्हात जागा भेटली होती बसायला. उन्हाने डोकं तापलेलं बरं का उल्हास मला, ते डोकं तापलेलं. ही यशोदा म्हणती माझं पोरग चोऱ्या करतय का? तिनं असा पदर घेतला, खावला आणि पुढं आली. अगं तुझा विश्वास तरी केव्हा बसेल तुझं कार्ट चोऱ्या करतय म्हणून? आम्ही सगळे येड्या, तूच तेवढी शानी व्हायस का? आणि एकदा गोपिका रागावल्यावर, महिला रागावल्यावर ऐकतात का कुणाला बोलाय? असं म्हटल्याबरोबर यशोदा म्हणली, लई नको दात ओट खाऊन बोलू, मग तुझा विश्वास पकडून दाखव माझ्या कृष्णाला. ती म्हणली ते माझ्या घरी येतंय का चोरी करायला? माझ्या घरी ये म्हणून नाही पकडून आणायची तर नावाची पारुबाई नाही. आणि मग ते भगवंत म्हणले, पेंद्या, ए वाकड्या, ए सुधाण्या, ह्या मावशीचा घर नंबर टिपून गेलं. आणि गोपाळांच्या लक्षात आलं, ज्या अर्थी हिचा घर नंबर घेतलाय तर ते आज हिच्याकडे पाणी नाही. आणि मग देव काय करायचे, असं जर कोणी गारानं दिलं, रात्रीच कोळशाचं काळं तयार करायचे. कोळशाचं काळं, ती गवळण का झोपली की ते कोळशाचं काळं घ्यायचं आणि मिशाच्या आकडे काढायचे गवळणीला. काही काही गवळणीला दाढी. आता ही गवळणी सकाळी उठलं की सडा संमर्जन रांगोळी करायला उठायच्या.
ती पारुबाई बिचारी सडा संमार्जन रांगोळी करायला उठली आणि झाडता झाडता शेजारचीने बघितलं, पारुबाई. ती म्हणली, का ग सरूबाई, अगं तुला मिसरू फुटलं का काय? काय काय गवळणीला दाढी आली, ती लावलेली आपली काळी, ते पुसतही नव्हतं, भगवंतांनी लावलं होतं. भगवंत गेले, ही 12पर्यंत जागी राहिली. शेवटी पती शेजारी जाऊन झोपली. म्हणले आता कशाला येते ते, 12:45 होत आलंय, म्हणजे रात्रीचा. म्हणले मग चला. पती शेजारी झोपली, त्यांना होती दाढी, हिची वेणी, दोन्हीची बांधली गाठ. गेले भगवंत. सकाळी उठायला लागली तर हिच्या वेणीला झटका बसलाय. तिनं मागं पाहिलं, अय आता काय चेष्टा करायचं वय राहिलं.
मस्त होवनिया मातली धांगडी, मस्त होवनिया मातली धांगडी, करीती ओढाओढी मज लागी,
माजलीस का वय ग हे? कशाला वेणी ओढली का? नुसती खाऊन माजली कुठली. मस्त होऊन या मातली धांगडी, करशी ओढाओढी माझा, कशाला दाढी वडली का? ती म्हणली आता बाया तुम्हीच ही निवडली. हिनं वेणीचा हात आणला आणि यांना दाढीचा तर गाठीवर सोड लवकर. तिनं सोडण्याचा प्रयत्न केला, यानं सोडण्याचा प्रयत्न केला, गाठबाई कोणाशी सुटेना. हे म्हटलं एक काम कर, आपलं किचन रूम कुठे, स्वयंपाकघर? हा म्हणले मग तिकडं जा, ते बटाटे वांगे चिरायला चाकू आणला असेल ना, इळी, तेवढं घेऊन ये बरं. हे म्हणले घेऊन ये, घेऊन ये नाही, दोघाला जावं लागतंय. दोघंही आले आणि ते चाकू, हे म्हणलं माझ्या दाढीचा एक केस कापायचा नाही. हे म्हणले मी सवाशी नाही, माझ्या वेणीचा कापायचा नाही. म्हणले बाउंड्रीवर धारा, महाराष्ट्र कर्नाटक. कापिता कापेना, जाळीता जळेना. रतिबाचे लोक आले दूध न्यायला. ए दारुगडा अजून साडा नाही, रांगोळी नाही. हे म्हणलं झालं, कामच झालं आपलं. याने आपलं दरवाजा उघडला आणि एकट्याला आत घेतलं. तुम्ही आत या, कडी लावून. हे म्हणलं काय भानगड? काय नाही, गाठ सोड. त्यानं सोडण्याचा प्रयत्न केला पण गाठ सुटली नाही. मग याच्या लक्षात आलं. हे म्हणलं का हो, काल जे मोर्चा गेलता पाटलाच्या वाड्यावर, त्याच्यात तुमच्या दोघांपैकी कुणी होतं का? ती म्हणली होतं का? एक नंबर भाषण केलं तर मी, टाळ्या वाजल्या होत्या. काय म्हणली होती? त्याला म्हणली होती किसण्याला माझ्या घरी ये, नाही बांधायचे तर नावाची पारुबाई नाही. हे म्हणलं त्यांनीच बांधलंय.
त्याच्याशिवाय गाठ सुटत नाही. बाहेर वा. त्यात भानगड अशी होती, गवळण होती उंच चांगली, 5, 5.25, 5.5 फूट होती गवळण. आणि हे गवळी होता बुटका, ते असं दाढीवर करून चालावं लागायचं. पूर्वी काही स्वच्छता अभियान राबवलेलं नव्हतं. ते लहान लहान मुलं असतात ना खेडेगावात, रस्त्याच्या कडेलाच बसतात सकाळी शौचविधीला. ते पोरं बसले होते चड्यावर करून आणि सोंग चाललेलं बघितलं त्यांनी, तशाच चड्या धरल्या, हिप हिप हुर्रे. काही काही जणांनी झाडाचे पानं काढले आणि त्याच्या पिपाण्या केल्या. काही तोंडानेच वाजवायच्या, तातडांग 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 तोंडाने. आणि हे सगळं वराड आलं नंदबाबाच्या वाड्यावर. नंदबाबाच्या वाड्यावर आल्याबरोबर यशोदा म्हणली, काय झालं? कृष्णाला बोलवा, कृष्णाला. कृष्ण आले. गवळे आप्पा रडले अक्षरशः. काय गुन्हा केलं त्यांनी? का बांधली माझी दाढी? का केली सगळ्या गोकुळात फजिती? भगवान कृष्ण म्हणले, गवळे आप्पा, तुमचा दोष नाही काही. जरा मॅडमकडे लक्ष राहू द्या. काय गरज होती एवढ्या गवळणीत पुढे येऊन म्हणायची बांधून टाकते म्हणून? आता कसं वाटतंय? अरे पण ती बोलली, माझी दाढी कशाला बांधताय? तुम्ही कीर्तन रामायण कधी ऐकले नाही का? पत्नीनं केलेल्या पापाचा अर्ध्या पापाचा भागीदार पती असतो. शिष्य केले पाप गुरुशी भोगावे, स्त्रीने गेले घेणे पुरुषाचे, ते पुरुषाला भोगावं लागतंय. मग ती स्त्री म्हणजे ती गवळणही शरण आली. शरण आल्याबरोबर अहंकाराची गाठ सोडली. विठ्ठल विठ्ठल. अनंत प्रकारच्या खोड्या केल्या. गवळणी म्हटल्या, आता जा, आम्ही गोकुळ सोडवणी, आमच्या सुना घेऊन जातो आम्ही. आता काय करायचं इथे? एक दिवस नीट नाही, सगळ्या चोऱ्या चोऱ्या चोऱ्या. मग नंद बाबा म्हटले, यशोदे, हे जर निघून गेले तर आपल्याला कोण किंमत देईल? कृष्णा, ए उद्या जाई राणा सवे घेऊनी गोंधळा, खांद्यावरी कांबळी, हातामध्ये काठी, चारी तशी धेनू सावळा जगजेठी. गाई सोडल्या आणि गाई सोडल्याबरोबर गोपाळ म्हणले, काहीतरी खेळ तरी खेळू आपण. त्यावेळेला मोबाईल नव्हते, ते लुडो का काय म्हणतात ते खेळ नव्हता. आज इथं माझ्या भाग्याने, बरं का, माझ्या भाग्याने म्हणतोय, आज इथं बराचसा तरुण कीर्तनाला उपस्थित आहे. कारी गावचं नशीब आहे की तुमच्या गावचा सगळा तरुण कीर्तनाच्या मंडपात आहे.
नाही तर बऱ्याचशा गावाला कीर्तनाला गेलं ना महाराज, लोक म्हणतात लबडे महाराज लई बिघडली पोर, खायलेत काय प्यायलेत काय, हरिपाठाला नाही कीर्तनाला नाही, तरुण बिघडले, तरुण बिघडले. मी म्हणतो तरुण बिघडले नाही, तरुण कसे सुधारले हे पाहायला आमच्या कारीला या म्हणा. सगळं तरुण कीर्तनाच्या मंडपात आहे. नाही तर सध्या संध्याकाळचं कीर्तन झालं ना, आम्ही प्रवासाला निघालो ना, हे धाबे असतात ना धाबे, ह्या धाब्यावर पार्ट्या चालतात, कोंबडे काय, बोकडं काय, बिअरच्या बाटल्या काय. आणि एकदा का ते जेवण झाले 1:30-2च्या सुमारास सगळे निघतात. चला रे चला रे म्हणलं की चढलेलीच असते. एका एका मोटरसायकलवर तिघं बसतील, ह्यात काही नवल आहे, चौघ चौघ. आमच्या पुढे एक गाडी, अशा गाड्या चालल्या होत्या, त्यांची रेस लागली होती ना, हे त्याच्या पुढं ते त्याच्या पुढं गाड्या पळवत होतं. एक गाडी आमच्या पुढं होती, त्याच्यावर चौघं बसले होते. फोर व्हीलरमध्ये बसना, त्यातल्या दोघाचं तोंड पुढं होतं आणि दोघाचं. मी आमच्या ड्रायव्हरला म्हणलं हँडल कुठे आहे गाडी? ते म्हटलं महाराज पुढच्या दोघाकडे. काय फॅशन चालली हो. आणि ह्या हायवेने गाड्या पळवतात, फाटा गेल्याला कळना. मागच्या गाडीवाल्याला कमी चढली होती, त्यानं बघितलं चोरांना म्हणजे इकडून निघालं होतं. अरे गाव गेलं, त्या पुढच्याला ऐकू आलं आलं. 95चा स्पीड आहे गाडीला, आधी स्पीड कमी करावं मग गाडी वळवा, पण चढलेली होती. गाव आलं म्हणणं ह्याला वाटलं मागचं पुढं जाईल, ह्यांनी जे हँडल वळवलं वळवलं तर मागचं टायर राहिलं असेल का? मागचं टायर जाग्यावर गरकीने फिरलं, दोघं तर खाली घासत, दोघांनी हँडल धरलेलं ते झाडाला धडकली गाडी, दोघांचे डोके दगडावर आदळले, डोकं फुटलं, रक्त निघलं, जाग्यावर मारायला लागली पोरं. तुमच्या झाल्या पार्ट्या, तुमचे झाले धाब्यावर जेवण, पण इकडं माता भगिनीचे लागले ना कपाळ पांढरे व्हायला. तुमच्यासाठी नका सोडू दारू, पण त्या जन्माला घातलेल्या लेकरा बाळासाठी तरी सोडा जरा. आणि रामायण, कीर्तन, भागवत, प्रवचन हे काही करमणुकीची ठिकाणं नाही, हे जीवनाचं परिवर्तनाचं ठिकाण आहे. एवढा एवढा मोठा सप्ताह करतोय ना आपण, एवढ्या लांबून लांबून कीर्तनकार बोलवतोय ना, तर पडलेलं शेण जर उचललं तर मातीला घेऊन येत असेल तर एवढा मोठा झालेला सप्ताह वायाला गेला नाही पाहिजे.
आजच्या कीर्तनात ह्याच्यातल्या तरुणातल्या कार्यकर्त्यांनी म्हणा, तरुणांनी, ऐकणाऱ्यांनी कमीत कमी एवढ्या समाजात 50 ते 60 लोकांनी तरी गळ्यात माळा घातल्या पाहिजे, तर कीर्तन ऐकल्याचा फायदा आहे. नाहीतर ऐकतोय कशासाठी, करतोय कशासाठी? सध्या सासऱ्याला सून कळा नाही बाबा, भावाला बहीण कळू नये आणि बापाला लेक कळू नये, काय चाललंय काय? त्याचं एकमेव कारण आहे सध्याचा मांसाहार. हे बोकड जे सांभाळतात त्यांना विचारा, बोकड जर जन्माला आलं तर घड्याळ लावून पाहायचं, घड्याळ लावून. जन्म झाल्यावर 187 तासानंतर बोकडाला त्याची आई कळत नाही, बोकडाला त्याची बहीण कळत नाही. बोकड जन्माला आल्यावर 187 तासानंतर बोकडाला जर त्याची आईन बहीण कळत नसल तर त्या बोकडाचं मांस खाणाराला आया बहिणी कळतील वैर. ही म्हातारी माणसं रडायला लागले डासा डासा आमच्याजवळ एकांतात. लबडे महाराज, अंत्ययात्रेला जायला लाजा वाटायला आम्हाला. म्हणलं कसं काय, 25च्या आतली पोराची अंत्ययात्रा मारायला लागली, 80-90 वर्षाची पोरं त्यांच्या अंत्यसंस्काराला लाजा नाही वाटायच्या तर काय होईल? बघा ते मुस्लिम समाजात जरा 6-6, 7-7 वर्षाच्या पोराला जाळीच्या गोल टोप्या घालते, हाताला धरतात, हे मस्जिद आहे, हे कुराण आहे, हे अल्लाह आहे. आमची 24-24 वर्षाचे घोडमे झाले, अजून यांना शिवमहिम्न माहीत नाही, हनुमान चालीसा माहीत. कशाला बिल्ले लावून फिरता रे मग? गर्व शिकवम हिंदू आहे म्हणून. त्यांचं ड्रायव्हर असलं तरी गाडी साईडला लावून नमाज पाडतंय. हिंदूच्या पोरांनी म्हणली गाडी साईडला लावून हनुमान चालीसा कधी? अजूनही वेळ हे राहू दे काय आवाज, कशाला तुम्ही घाबरू नको, मी आहे. गरज आहे हा, द्या थोडा. हॅलो हॅलो, गेन द्या. अजूनही वेळ गेलेली नाही. या वर्षी मी कीर्तनाला आलोय तर इथं जे टाळकरी उभे आहेत ना, ह्या टाळकऱ्यामध्ये बहुतेक 50 वयाच्या पुढचेच आहे. म्हणजे हाफ तिकटावाले अर्धे आणि फुकट तिकटावाले फुकट तिकटाचे सुद्धा आहे. पण आमच्या काही अपेक्षा असतात बरं का. कार्यकर्त्यांच्या समोर मी पदर पसरतो, भीक मागतो, भीक. ती भीक फक्त एवढीच असेल. या वर्षी कीर्तनाला आलोय तर ही वृद्ध टाळकऱ्यांची अर्ध्यापर्यंत लाईन उभी आहे. पुढच्या वर्षी मी येईल किंवा कार्यकर्ते जो कीर्तनकार बोलवतील त्या कीर्तनकाराला इथून अर्ध्यात वृद्ध टाळकऱ्याची लाईन आणि इथून पुढं गावातल्या तरुण टाळकऱ्याची लाईन पाहिजे.
त्यांच्या मस्जिदीत शुक्रवारी नमाज पाडायला जातात तर जागा पूर्ण नाही, ट्रॉफिक जाम. हिंदूचे मंदिर लागली वस पडायला. त्यांच्या मस्जिदीत शुक्रवारी नमाज पाडायला जागा पुरत नसेल ना, आपल्या गावच्या विठ्ठल मंदिरात नाही तर महादेव मंदिरामध्ये येणाऱ्या आठवड्यापासून कमीत कमी, कमीत कमी म्हणतोय सोमवारी तरी महादेव मंदिरात, सिद्धेश्वर मंदिरात शिवमहिमला म्हणायला हा हॉल कमी पडला पाहिजे, तर आजचं कीर्तन सार्थक आहे. आणि मनावर घ्या जरा. आम्ही लहान लहान होतो ना, तर आमची आजी आम्हाला दिवा लावताना दिवा जळ घेऊन बसायची. आता ह्या भागाचा आणि माझा परिचय काही आताचा नाही, 3-4 पिढ्यापासूनचा आहे. आम्ही राहिला जरी पंढरपूरला असेल तर जुनं गाव आमचं माजलगाव तालुकाच. आजोबांनी इथून वारी केली आणि मग तिथं मठ घेतला, तिकडे जागा झाली. लहान असताना रोज रामायणाचा एक अध्याय वाचायला लावायचा. हे रामायणाचार्य जे मी झालोय, बरोबर आहे, ढोक महाराजाचं मार्गदर्शन नंतर लाभलंय, पण रामायण काय आहे हे मला बालपणात आमच्या आजीनं कळवून दिलं. आज इथं एवढ्या माता माऊल्यात ना, आपला जाहीर प्रश्न आहे हा, थोडा मॉनिटरचा आपला जाहीर प्रश्न आहे, ह्याच्यातले किती माता माऊल्या दिवा लावताना आपल्या मुलाला, मुलीला, नातवाला, नातीला दिवा लावताना शुभम करोती, पसायदान, हरिपाठ शिकवतात बघू, हात वर करा. 1, 3, 7, 11, 11, 11 झालं का? आणि बाकीचे काय नुसतं मालिकाच बघताय होय? देवाचा दिवा लावायला वेळ नाही सध्या मालिका बघताना. आणि काय असतंय त्या मालिकेत? ते काय रामायण आणि कृष्णा मालिका आहे का संस्कार लागाय? दोघाचं लग्न झाले, 2 महिन्यांनी दोघाचं जमत नाही, ही दुसऱ्यासोबत जाते, ही दुसरीला घरी घेऊन आणते, तिच्याशी जमत नाही, कोण काय चाललंय काय? आणि सगळे घरातले बसून तसलं बघतात, हे नवल आहे. अजूनही वेळ गेली नाही. मुलं लहान आहेत तोपर्यंत त्यांना गळ्यात तुळशीची माळ घाला, वारकरी संप्रदायाचे पाईक बना, तर येणारा कालखंड आपल्या दृष्टीनं चांगला राहणार आहे. संपत्ती जरूर कमवा, पण संततीवर संस्कार करा. खेळ खेळायला लागले भगवान कृष्ण. खेळत असताना गोपाळ म्हणले, कृष्णा आता बसणार आहे, 1 वाजला ना, खांदी भार पोटी गो, काय खेळायचे सुख, तुका म्हणे आता खेळ मोडावा परता.
आता खेळ मोडा उरका. म्हणले चला वळो गाई बैसो जेवो एके ठाई. सगळ्यात तुकोबाराय म्हटले तुका म्हणे तू राख म्हणे रे. अनंत प्रकारचे खेळ खेळले होते. होतो तो तो हमामा उंबरी विटी दांडू चेंडू लगोरी नाना परी खेळून खेळून भूक लागली. म्हटले चला, सगळ्यांनी शिदोऱ्या सोडल्या. सोडल्या तर देव म्हणले माझे आई तैशी पाही नाही तरी घरात आहे. चोरून या माई नवनीत आणावे. तुकोबाराय म्हणले तुका म्हणे हरी माझे कोणी नाही घरी, नका करू दुरी, माझं पाया वेगळा, मला पायापासून वेगळं करू नका. मग लहान गोपाळ जवळ घेतले, त्याच्यापेक्षा मोठे त्याच्या पाठीमागे, त्याच्यापेक्षा मोठे त्याच्या पाठीमागे. भागवतकारांनी त्याचं वर्णन केलंय. विभ्रतनं नटरपटयो शृंगवित्रेश कक्षे वामे पाममसुन कवलं तत्फलं नेंगुलेशो तिष्ठन्मध्ये प्रसुहृदय हासं नर्व विस्मय स्वर्गे लोके मिशद गुब्जे यज्ञ भुगबालकेली पुंडलिक
श्री ज्ञानदेव
गोपाल कृष्ण
भगवान की
श्री सिद्धेश्वर
भगवान की
ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली,
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज. आजी हो अमरावती काला पहावया येती देव विसरती देह भावा फुला. सगळे देव आपापला देव काल्याचे आशे देव जडी झाले मासे. देवादिकांना जो काला भेटत नाही तो काला आपल्याला विशेष हा लाभ संत संगे संत संगतीमुळे भेटतोय. काला कोणी पायाखाली तुडवायचा नाही, काला कोणी खाली सांडायचा नाही, एवढी सर्वांना विनंती. झालेली सेवा सिद्धेश्वर भगवंताच्या चरणी. जाता जाता एक सूचना आहे. गाई गाई एक भक्तिशास्त्र आहे, गाई रासायनिक शास्त्र आहे.